अवघ्या 6 वर्षाच्या चिमुकल्याची चालत पंढरी वारी, नागरिकांतून कौतुक. अरविंद दादासो सुतार, वय वर्ष 6, या चिमुकल्याने तारदाळ ती पंढरपूर जवळपास 170 किलोमीटर अंतर चालत पायी दिंडी पूर्ण केले आहे. त्याच्या या कार्याचे कौतुक संपूर्ण तारदाळ गावातून होत असून विविध संघटनांनी आणि त्याची पाठ थोपटली आहे. निमशिरगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथून दरवर्षी पायदिंडी सोहळा सुरुवात होते. त्यामध्ये तारदाळमधील अनेक नागरिक या पायीदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. या पायदिंडी सोहळ्यामध्ये कृष्णाबाई शिंदे या महिलेबरोबर अरविंद दादासो सुतार, वय वर्ष 6, यांनी पायी दिंडी जाण्याचा हट्ट केला व त्याला आई वडील, आजी आजोबा यांनी अरविंद याला कृष्णाबाई शिंदे या महिलेबरोबर पायी दिंडी सोहळ्यास पाठवले. घरातील कोणतीही आई वडील, आजी आजोबा यापैकी कोणतीही व्यक्ती नसताना देखील अरविंद यांनी जवळपास 170 किलोमीटर अंतर पायी चालून पंढरपुरात श्री विठुरायाची दर्शन घेऊन आपल्या मूळ गावी परत आला. त्यावेळी त्याचा भव्य सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, विकास गायकवाड, प्रल्हाद माने, मार्तंड कांबळे, नझीर नदाफ, आनंद वाणी यांनी त्याचा बुके देऊन सत्कार केला. त्याचबरोबर तारदाळ गावातील महिला वर्गांनी त्याची आरती करून त्याचे कौतुक करण्यात आले. एवढ्या लहान वयात 170 किलोमीटर अंतर पार करून पंढरपुरात पांडुरंगाचे दर्शन घेतलेल्या अरविंद दादासो सुतार याचे संपूर्ण तारदाळ गावातून कौतुक होत आहे.